तस्मादज्ञात्सर्वसामानि जग्रे छन्दागं
आई हात लावा, उजवा हात लावा. हा सा समोर मंगल मूर्ती.
हर ओम वेदानामुपवेदाय वेदाय.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे भोमडीला माझ्या मामाच्या गावी. तर तिकडे हनुमान जयंतीचं कार्यक्रम आहे आणि उत्सवसुद्धा आहे, म्हणजे ग- हनुमान मंदिरचं स्थापना आहे. तर आज तिकडचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे गाव आहे ना अंजारला साईड, केळशी, कादेवली ऐकलं असाल त्या साईडचं आहे. तर मी आज तिकडे आले गावाला, तर तुम्हाला तिकडचा व्हिडिओ पाहायला भेटेल. बघा आता माझ्याबरोबर मयुरी आहे.
Hi guys.
आणि तुम्ही हिला तर बघितलं बाबूच्या लग्नामध्ये, तर ही सुद्धा आली आहे. तिची मम्मी वगैरे, भरपूर फॅमिली आमची मोठी आहे. रात्रीचा प्रवास झाला पण मी व्हिडिओ काही काढला नाही. आता डायरेक्ट सकाळीच मी व्हिडिओ स्टार्ट केलाय. तर आता मी मंदिरात जाते, तर तुम्हाला आता मंदिराचा व्हिडिओ बघायला भेटेल. तर हे बघा, हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि बघा हे मंदिर आहे. हा बघा आमचा टेक्नो.
कंदील ह्याच्यात टाकला तर हा ब्लॅक दिसतोय बा समोर.
आणि हे बघा, हे मंदिरातलं अशी एंट्री आहे. पहिलं जुनं होतं मंदिर, आता नवीन पाच वर्ष झाली लॉकडाऊन पासून बनवत होते, ते आताच पूर्ण झालंय का मंदिरचं. तर आज स्थापना आहे, तीन दिवस कार्यक्रम आहेत. हे बघा, हवनची तयारी केली आहे इकडे. आणि बघा ही मनीषा ताई, मामा.
हा बाय, बरी आहेस ना?
आई.
हे बघा पूजेची सगळी तयारी केली आहे इकडे. आणि या सुवासन ठेवलेल्या आहेत. आणि हे दादा बघा सजवतोय. दादा आमचा मा मामाचा. हा यांना उपवास करून ठेवल्यात. आता ह्याच या पूजेला बसणार आहेत. छान बनवलंय मंदिर एकदम. हे बघा, हा बघा आमचा दादा. बोल. आणि वहिनी आहेत, पूजेला बसणार आहेत ना? किती जोडपे आहेत? सहा. हे बघा हे लोक पण आहेत दोघं. दादा आहे आणि आमचा मोठा दादा आहे, मोठ्या मामांचा मुलगा. आणि वहिनी घरी आहेत. आणि ही बघा यांची ओटी भरती आहे मनुष्यताई.
हे कुठे पाठवणार कुठे आहे तू?
हे बघा हे माझे मामा आहेत, मोठे मामा. त्यांनी सर्व या मंदिरासाठी भरपूर काय काय भरपूर म्हणजे बोलतात ना खूप यांनी केलेलं आहे. आता एवढ्या व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही, पण भरपूर गावासाठी पण भरपूर केलं आहे. आणि या मुलं पण खूप त्यांच्या पाठी भरपूर कामं करतात. आणि हे बघा देणगी वगैरे दिलेली आहेत ना त्यांची आहे.
तस्मादज्ञात् सर्वऋचः सामानि जग्धिरे छन्दागुंसि जग्धिरे।
हा बदले करायचं नाही ना.
भ्यो गुरेभ्यो घोरघोरतरेभ्यः
वाजवा वाजवा.
सर्वेभ्यो
सर्वेभ्यो सर्व सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः।
नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि.
तन्नो रुद्रो वृद्धश्रवाहं स्वस्ति न पूषा विश्ववेदसारिक्षोरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
तर तो एक नारळ फोडायचा आपल्या तो तिथला तो कुणा जास्त फोडता हाय पाणी
हरि विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गणपती गजानन महाराज की जय. शंभु महादेव भगवान की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. पवन पुत्र हनुमान की जय. हर
हा, पहिला नारळ फोडा. बजरंग बले के, बजरंग बले के, पवन पुत्र हनुमंत महाराज की.
पंचमुखी हनुमान की.
आता हे द्या, पीठ
आईला फक्त आई इथे तू हात लाव फक्त.
आईला द्या,
इथे हात लाव इथे.
त्यांचा फोटो घ्या. आई, आई उजवा हात लावा, आई थांबा थांबा थांबा, कापू नका. आई हात लावा, उजवा हात लावा.
हा हात लाव. पकडले पकडले.
हा सा बस समोर. मंगल मूर्ती पवन पुत्र हनुमंत महाराज की जय. हर महादेव. उजव्या पायाने प्रवेश करा, उजव्या पायाने,
ॐ सहस्रशीर्षां पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादभूमेवं विश्वतो रत्वा वेदं यद्भूतं यच्च भव्यं दारुणत्वस्वेदान यदन्धेदादिरोहति एतावानस्य महिमा मनोजाय विश्वपुरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्याभृतं दिवि त्रिपात् उद्बोधै पुरुषः पादोऽस्याभवात्पदः ततो विश्वस्य ग्रामप्रजाजनारजने अपि तस्मात् एकेचो भैरवाः गावो हजग्रे तस्मात् तस्मात् विवसयो बाहुगावुरुपादाच्यते।
उजव्या पायाने करा.
ब्राह्मणस्य प्रमासित्वा होराजन्यकृताः पुरुषस्य द्वेषं मध्यागं शृतो जायत चन्द्रमात्मनसो जातं चक्षुषि अजायतं भवति प्रशकेश प्राणत्वाय अजायत।
एक फोटो काढतो इकडे पाय पाठी काय आहे एक मिनिट हा.
कलशारोहण होईल, त्याची सर्वांनी नोंद घ्या. श्री महाराज की जय. संत शिरोमणी गणपत स्वामी महाराज की जय. काशी विश्वेश्वर महाराज की जय. अन्नपूर्ण माते की जय. पवनपुत्र हनुमान की जय. ग्रामदेवता महाराज की जय. हर हर महादेव. करायचंय, सांगतो तसं करायचंय. तर तुम्ही यजमानाची डाव्या हातामध्ये पळी घ्या. तीन वेळा पाणी प्यायचं. तुम्ही आता तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्यांदा हात धुवून घ्यायचे. हर ओम शिवाय नमः. ओम शंकराय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम महादेवाय नमः. प्रत्येक झाले की पुढे पुढे देत जायचं पटापट. हराय च स्वाहा. नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा.
प्यायचं तीन वेळा पाणी, चौथीला हात धुवून घ्या,
पटापट पटापट.
हात धुवा.
हर ओम वेदानामुपवेदाय वेदानायकं गन्धं वरुणजनानन्दं सदा शिवं भजे.
सदाशिवं भजे, सदाशिवं भजे.
शिवाय नमः. ॐ नमः शंकराय च मयस्कराय च स्वाहा. नमः शिवाय. ॐ विद्यात्मं समर्पयामि स्वाहा.
हो, तुमची नंतर.
शिवानां देवतात्मने आचम्य कल्पयामि. शिवं शुद्धानां शुद्धहेतवे शुद्धस्फटिकटङ्कानं शुद्धविद्याप्रदायकं शुद्धपूर्णजनानन्दं
सदाशिवं भजे,
सदा शिवं भजे.
सदाशिवं भजे. ॐ शिवाय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ महेश्वराय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ नमः शम्भवे च मयभवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा.
एक आणून द्यायची ना.
हा या वहिनी आहे, गणपतीची बायको आहे, मामी आहे.
दोन दोन दाणे घ्यायचे तांदळाचे. हात जोडा सर्वांनी. हरि ओम केवलं ज्ञानमन्दिरं एकाग्रं भावातीतं त्रिवलयितं सद्गुरुं नमामि. अद्य ब्रह्मणादिदेय परार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे वरद वरदे वरदखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः.
हे साईडला माझा, हे बाय साईडला इकडे.
आमदार आहेत आमदार.
तस्मादज्ञासरुषस्वामानि छन्दागुंचक्रे तस्मात् तस्मादायत तस्मादश्व अजायन्त एकेषु भैरवः गावो चक्रे तस्मात् यजुस्तस्मादजायत नवसन्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्रेयः। हर ओम यो देवेभ्यो आतपदेशो देवानां पुरोहिता पूर्वो यो देवेभ्यो नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्राह्मं जनयन्ता देववेद ब्रुवन्न। हर ओम पूर्णमदं पूर्ण।
ए सुने ए तू इथे हे सांभाळ.